पोस्ट व्हायरल केली की मला सहकार्य करा, त्यांनी ती पोस्ट केली आणि मतदानाच्या माध्यमातून जनतेने मला पैशाच्या माध्यमातून सहकार्य केला, तर कसं बघता तुम्ही ते?
हास्यास्पद आहे. त्यांनी त्यांची प्रॉपर्टी करोडो रुपयाची दाखवलेली आहे. ते महागड्या गाडीमध्ये फिरतात आणि इलेक्शनला 50 लाख रुपये लागतात. तुम्हाला खर्च करायचा नसेल तर नका करू. लोक तुम्हाला मतदान करायचं असेल तर ते करतील. मग लोकांकडे तुम्ही पैसे कशाला मागताय? तुमच्या कुठं कुठं कशा कशा प्रॉपर्टी आहेत ह्या लोकांना तिथं माहिती आहे. त्यामुळे कुठेतरी सहानुभूती घेण्याचा प्रयत्न हा राम शिंदे सरांकडनं केला जातोय. लोक हुशार आहेत, लोकांना सगळं माहिती आहे. आणि मग एवढी संपत्ती तुमच्याकडे आली कशी असाही प्रश्न आता लोक विचारायला लागलेले आहेत. याच्यात त्यांनी एक स्टंट केलेला आहे, त्या स्टंटचा त्यांना कुठेही उपयोग आणि फायदा होणार नाही.
काय कारण असावं, सहानुभूती मिळावी काय त्यांना काय राहते?
जेव्हा हातातून गोष्टी जायला लागतात, जेव्हा इलेक्शन हातात राहतच नाही, लोकच इलेक्शन जेव्हा ताब्यात घेतात तेव्हा कुठेतरी भावनिक करण्याचा मुद्दा असावा आणि त्या अनुषंगाने त्यांनी ती गोष्ट केली असावी असं म्हणावं लागेल. आता शेवटी काय असतं की आपण जेव्हा आपल्या डोक्याला विचार करत नाही आणि कन्सल्टंटली सांगितलं म्हणून विचार करायला लागतो, नाहीतर कन्सल्टंट म्हणतो म्हणून आपण हे कर ते कर जेव्हा करायला लागतो तेव्हा अशा चुका होत असतात. ती कन्सल्टंटली सांगितल्यामुळे झालेली गोष्ट असावी, कारण ते आता त्यांचं डोकं जास्त वापरतं असं मला वाटत नाही.
संजय राऊत साहेबांची आज सभा होती, त्यांना येता आलं नाही, काय कारण होतं, काय होतं?
एक तर हेलिकॉप्टर आपण 2 केले होते आणि त्याच्यात दुर्दैव असं की हेलिकॉप्टर टेक ऑफची तिथं परवानगी मिळाली नाही. एका हेलिकॉप्टरला टेक्निकल अडचण आली, पण दुसरं हेलिकॉप्टर आपण केलं होतं, पण ते काही जमलं नाही. आत्तासुद्धा म्हणजे 3 तास ते हेलिपॅडलाच मुंबईमध्ये तिथं होते. मी त्यांना बोललो की मग ते म्हणाले बोलण्यापेक्षा मी एक काम करतो, व्हिडिओ पाठवतो, तो व्हिडिओ ते पाठवून देतील.
मतदारसंघातल्या काही प्रश्नांबद्दल आपण बोललात की जे पाण्याचा प्रश्न असेल किंवा MIDC असेल, काय प्रस्तावित काय आहे?
ते प्रस्तावित एकच आहे की आपण कर्जत आणि जामखेडमध्ये, म्हणजे कर्जतला 30 गावं आहेत आणि जामखेडमध्ये 90 गावं आहेत, याच्यामध्ये शेतीचं पाणी आणण्यासाठी जे काही आपल्याला पाठपुरावा करायचा तो आपण तिथं केलेला आहे. विथ पुराव्यासकट आपण त्या बाबतीत चर्चा करू शकतो आणि त्यासाठी जे काही शेवटच्या टप्प्यात या गोष्टी आलेल्या आहेत ते महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर त्याला आपण मान्यता देऊ असं लोकांना तिथं आश्वासित केलं. आणि MIDCचं प्रकरण हे लोकांना तिथं माहिती आहे, त्यामुळे हे दोन्ही विषय महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर आपण 100% मार्गी लावण्याशिवाय राहणार नाही.
आपण भाषणात म्हणाले की 20 तारखेला मतदान आहे, 23ला निकाल लागेल, 24ला कॅबिनेटबद्दल आपण बोलला, निर्णय होईल, राज्यातले महत्त्वाचे निर्णय कर्जत जामखेडमधून होतील.
नाही, विषय एवढाच होता. मला एवढंच सांगायचं होतं की कर्जत जामखेडचं वजन या राजकीय पटलावर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्याच्यात जे काही आपण अजेंडा महाविकास आघाडी घेऊन चाललेला नाही, तर आपण त्याला ज्या ज्या गोष्टी म्हणजे 3 लाखाचं कर्जमाफी असेल, महिलांसाठी काही योजना असतील, जे जे मॅनिफेस्टोमध्ये घेतलेले आहे त्या सगळ्या गोष्टी आपण पूर्ण करू असं मी तिथं सांगितलं. आणि कर्जत जामखेडचं वजन खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये वाढलेलं आहे, त्या उद्या जाऊन आपण अजून जास्त ते त्याचं वजन राजकीय दृष्टिकोनातून वाढवू. कर्जत जामखेडमध्ये जो अतिरिक्त विकास त्या ठिकाणी करायचा तो आपण करू घेऊ शकतो.
दादा, तुम्ही 2019ची निवडणूक पाहिली, आता 2024ची पाहतात, परंतु 2019 मध्ये तुम्ही ठामपणे कर्जत जामखेडमध्ये होता, पण 2024 मध्ये तुम्ही अल्प प्रमाणात दिसतात, तर काय वाटतं?
लोकांवर विश्वास, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांवर विश्वास आणि विश्वास असल्यामुळेच मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जाऊन तिथं प्रचार करत आहे. विश्वास नसला असता, अडचण आहे असं वाटलं असतं तर मी मतदारसंघ सोडला नसता, पण लोकांचा विश्वास आणि प्रेम असल्यामुळेच मला बाहेर जाता येतं.
मला हलक्यात घेतलं म्हणून मी महाविकास आघाडी सरकार पाडलं आणि आताही मला हलक्यात घेऊ नका, मी पुन्हा आपलं सरकार आणेल असं शिंदे म्हणतात.
शिंदे साहेब, मला असं वाटतं की शिंदे साहेबांनी हा जो संदेश आहे तो महाविकास आघाडीला दिलेला नाही, तो महायुतीला दिलेला आहे. कारण का शिंदे साहेबांना आता भीती वाटायला लागली की उद्या समजा असं होणार नाही, पण समजा महायुतीचं सरकार आलं तर सगळ्यात मोठा आकडा हा भाजपचा असेल, तर देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री तिथं बनतील. आणि मग हे करण्यासाठी त्या तिन्ही पक्षाने एकामेकाच्या विरोधात त्या ठिकाणी कुठेतरी कुरघोड्या केलेला आपण सगळ्यांनी बघितलं. 57 ठिकाणी अपक्ष फॉर्म विविध नेत्यांचे जे त्याच पक्षातले आहेत त्यांनी तिथं भरलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब संदेश देत असताना भाजपला संदेश देत असावे की तुम्ही हलक्यात घेऊ नका. पूर्वी शिवसेनेचं वाट तुम्ही लावलेली आहे, तिथं ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला आहे, पण एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचा करू नये अशी इच्छा त्यांनी तिथं व्यक्त करावी, पण तो संदेश हा देवेंद्र फडणवीस साहेबांना जास्त असावा असं मला वाटतं.
आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांची बॅग तपासली गेलेली आहे, सरकार कुठे जाणीवपूर्वक करत असं वाटतं?
ते 100% आपलं मत काय आहे की संविधान हे सगळ्यांसाठी समानता देतं आणि मग सगळ्यांना जर समान अधिकार तिथं असतील, सत्तेत असणाऱ्या नेत्यांची सुद्धा बॅग तपासली पाहिजे, विरोध असणाऱ्या नेत्यांची सुद्धा बॅग तपासली पाहिजे. आता जर तुम्ही विरोधी असणाऱ्या नेत्यांचीच जर बॅग तिथं तपासत असाल त्याचा अर्थ तुम्ही संविधानाला केंद्रबिंदू ठेवून तिथं काम करत नाही, भेदभाव करता आणि भेदभाव हा या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये चालत नाही, म्हणून त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी नाराजगी अधिकाऱ्यांवर व्यक्त केलेली आहे.
केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये बीजेपी सरकार आहे, परंतु अमित शहा आणि युगेंद्र जे मुख्यमंत्री आहेत ते म्हणताय बटेंगे तो कटेंगे, नेमकी त्यांना काय म्हणायचं महाराष्ट्रात?
अप्रत्यक्षपणे ते हेच सांगतात की भाजपचं सरकार जेव्हा एखाद्या राज्यामध्ये आणि देशामध्ये असतं तेव्हा हिंदू खऱ्या अर्थाने खतरे में असतात. कारण का जेव्हा केव्हा आपण बघा केंद्रात त्यांचं सरकार आणि राज्यात होतं तेव्हा हे कोणते छोटे नेते राणे, आपले हे काय नाव ते छोटे नितेश राणे, हे ठिकठिकाणी सभा घ्यायचे आणि म्हणायचे की हिंदू खतरे में. अरे बाबा, भाजपचे सरकार वर आणि खाली आणि तिथं कसं तुम्ही म्हणतो हिंदू खतरे में? त्याचा अर्थ भाजपलाच आता विश्वास राहिला नाही त्यांच्या पक्षावर. जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असतं तेव्हा सगळेच सुखरूप असतात, सगळ्या समाजाचे लोक सुखरूप असतात. बंधुभाव मनामध्ये ठेवून आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोक तिथं काम करत असतो. कदाचित हे कुठेतरी द्वेषाचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये अनुभव पाहत आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. हे भाजपचे लोक
म्हणजे महाराष्ट्राचा बिहार झाला असं वाटतंय?
दादा, भाजपने जाहीरनामा प्रसिद्ध केला.
अशाच पद्धतीने आपण काम करत राहिलो तर 100% अशी परिस्थिती येईल की आपल्या महाराष्ट्राचं बिहार होईल. कारण का इथं महिला सुरक्षित नाहीत, लोक सुरक्षित नाहीत, गुंडांचा वापर हा प्रचारामध्ये केला जातो. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कुठेतरी आता असं वाटायला लागलं आहे की कुठेतरी आपण चुकतोय, पण आता लोक चुकणार नाही, लोक महाविकास आघाडी सरकारला निवडून देतील आणि महाराष्ट्राला बिहार होण्यापासून आम्ही सर्वजण नक्कीच वाचू.
जर भाजपने जाहीरनामा प्रसिद्ध केला, त्यामध्ये हमी भाव न देता जो मधला फरक राहील तो फरक आम्ही देऊ असं.
गेले 10 वर्ष तुमचे केंद्रात सरकार आहे. मोदी साहेब 2014ला असं बोलले होते की आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, दुप्पट सोडा तुम्ही अर्ध केलेलं आहे आणि याच्यात तुम्ही खर्च मात्र 5 पट केलेले आहेत. त्यामुळे आता लोकांचाच विश्वास सरकारवर, भाजपवर राहिलेला नाही. त्यामुळे त्यांनी जाहीरनाम्यात काही केलं, काही लिहिलं तर त्याचा काही खूप फरक पडेल असं वाटत नाही.
दादा, लोकसभेला शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीला मोठा विजय मिळाला, भाजपला पराभव म्हणजे कमी जागा मिळाल्या. मात्र ह्या निवडणुकीमध्ये मात्र शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर बोलताना कुणी दिसत नाही. नेते फक्त आपापल्या वैयक्तिक टीका केली जाते. पवार साहेबांनी पुन्हा एकदा तो मुद्दा समोर आणला.
नाही ना, मी सुद्धा जिथे जातो तिथं शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी, महिला या सगळ्या विषयावर बोलतो. आता कुठल्या नेत्यांबद्दल आपण बोलतोय असं नाही, पण लोकांमध्ये नक्कीच भाजपच्या विरोधात राग आहे. जो लोकसभेला होता तो तसाच राहिलेला आहे. आता मात्र राग हा व्यक्त करत असताना विथ इंटरेस्ट ते राग व्यक्त करतील आणि महाविकास आघाडीला 180च्या आसपास जागा निवडून देतील असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
दादा, अनेक निवडणुका कर्जत जामखेडच्या कुकडीच्या पाण्यावर झालेल्या आहेत, परंतु प्रत्यक्षात कुकडीचं पाणी हे जामखेडला आजपर्यंत आलेलं नाही. तर 2024 नंतर कुकडीचं पाणी जामखेडला मिळेल का?
मी मगाशी भाषणामध्येच बोललो ना, शब्द दिलेला आहे. कुकडीचं पाणी का आपण दुसरीकडनं वळून आणणारं जे पाणी आहे जे शेतीसाठी वापरलं जाईल, शेतीसाठी मुबलक असेल असंच पाणी येत्या काळामध्ये कर्जतचे 30 गावं आणि जामखेड पूर्ण तालुका तिथं आपण आणल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आपण पाठपुरावा केलेला आहे. त्याचे कागद वगैरे आपले सगळे आपल्याकडे आहेत, त्यामुळे जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा ते सगळे कागद लोकांना मी दाखवेल.
रावसाहेब दानवेंचा एक व्हिडिओ व्हायरल होतो, एका कार्यकर्त्याला ते लाथ मारली.
तर काय झालंय की त्यांच्या भाजपमध्ये राहून डोक्यावर परिणाम झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. तो व्हिडिओ मी सुद्धा पाहिलेला, आश्चर्यजनक खरं तर तो व्हिडिओ आहे. शेवटी तो अहंकार आहे, पैशाचा माज आहे, सत्तेचा माज आहे, हाच कुठेतरी त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आता ज्या पद्धतीने ते कार्यकर्त्याला मारतात त्याच पद्धतीने लोकशाहीच्या माध्यमातून लोकसभेमध्ये लोकांनी त्यांना मारलेलं आहे. आता फक्त वेळ आली आहे पुढच्या पिढीची, म्हणजे आता त्यांचे सुपुत्र तिथं असणाऱ्या एका मतदारसंघामधून उभे आहेत. लोक लोकशाहीच्या माध्यमातून अशीच लात त्यांच्या त्या भाजपच्या उमेदवाराला देतील असं आम्हाला वाटतं.
23 तारखेच्या निकालाबद्दल आपण
180 आमदार हे महाविकास आघाडीचे निवडून आलेले असतील आणि या मतदारसंघामध्ये लीड गेल्या वेळेसपेक्षा कितीतरी जास्त वाढली असेल असा विश्वास माझ्यासारख्याला.